पीएम सूर्यघर योजनेचं मुंबईत ६०० घरं, पंतप्रधान सूर्यघर योजनेला उदंड प्रतिसाद. मुंबई भांडूप परिमंडळात ६०० ग्राहक, घरगुती सौर ऊर्जा ग्राहक संख्या वाढली. सौर ऊर्जेतून मोफत वीज मिळणं सुरू. घरगुती प्रति किलो वॅटसाठी 30,000 रुपये अनुदान. शहरातील कुटुंबांचा ओढा सौर ऊर्जेकडे. पंतप्रधान सूर्यघर मोफत वीज योजनेला मुंबईच्या भांडूप परिमंडळामध्ये चांगला प्रतिसाद मिळालाय. महावितरणच्या या परिमंडळात ६०० ग्राहकांनी घराच्या छतावर सौर ऊर्जा प्रकल्प बसवले आणि त्यामधून त्यांना मोफत वीज मिळणं देखील सुरू आहे. यामध्ये ठाणे शहरात ५३ तर वाशीमध्ये १५०, पेणमध्ये ३९७ आणि एकूण ६०० इतक्या ग्राहकांनी सौरवीज मिळवण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे विजेचं बिल बचत झाली आहे. या योजनेमध्ये निवासी घरगुती कुटुंबासाठी प्रति किलो वॅट 30,000 रुपये अनुदान मिळतं, तर 3 किलो वॅटपर्यंत अतिरिक्त 1 किलो क्षमतेसाठी 18,000 रुपये अनुदान दिलं जातं. ही योजना फायद्याची असल्यामुळे नागरी भागात देखील ग्राहकांचा ओढा सौर ऊर्जेकडे वाढतोय. महायुती सरकारमुळे विजेच्या बिलाची बचत होते.